हॅलो फ्रेंड्स, स्मार्ट सुगरण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्मार्ट किचन tips पाहणार आहोत. शिरा करताना रवा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. जेव्हा कांदे स्वस्त होतात तेव्हा कांदे उभे चिरून उन्हामध्ये वाळवून घ्या. 2 ते 3 दिवस वाळवा आणि नंतर ते बिर्याणीसाठी किंवा भाजीसाठी झटपट वापरता येते. चहा गाळणीमध्ये चहापत्ती अडकली असेल तर गाळणीवर इनो टाकून घ्या आणि वरून लिंबू पिळा. त्यावर टोमॅटो केचप टाकून छोट्या ब्रशने घासून घ्या. याने गाळणी स्वच्छ होईल आणि चहापत्ती संपूर्णपणे निघेल. फोडलेला नारळ काढण्यासाठी आपल्याला खूप वेळ जातो, त्यासाठी नारळाचे खोबरे एका चाळणीत ठेवून वाफवून घ्या आणि मग थंड झाल्यावर खोबरे लगेच निघेल. तांब्याची भांडी घासण्यासाठी पितांबरी नसेल तर बेसन, हळद, मीठ आणि दही प्रत्येकी 1 चमचा घ्या आणि अर्ध लिंबू पिळून पेस्ट बनवा. या पेस्टने तांब्याची भांडी घासा. तांब्याची भांडी खूप छान निघतील आणि चमकतील देखील. शेवग्याच्या शेंगा उकडताना फुटू नयेत म्हणून त्यात छोटा गुळाचा तुकडा घालावा किंवा मीठ चोळून ठेवावे. शेंगा फुटत नाहीत आणि चव पण छान येते. लिंबू वापरल्यानंतर ज्या साली शिल्लक राहतात त्या फेकून न देता एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि या साठवलेल्या सालींना मीठ लावून त्यांनी घरातील तांबे पितळेची भांडी चोळून घासली तर भांड्यांना छान चकाकी येते. तांदूळ शिजल्यानंतर त्यात पाणी राहिल्यास कुकरचे झाकण उघडून भाताचे भांडे गरम तव्यावर ठेवावे. तव्याच्या उष्णतेमुळे अतिरिक्त पाणी सुकते आणि तांदूळ जळत नाही किंवा भातावर 1-2 ब्रेडचे तुकडे देखील ठेवू शकता. थोड्या वेळाने ब्रेड सर्व पाणी शोषून घेईल. ब्रेड क्रम्स जर टिकाऊ आणि झटपट हवे असतील तर साध्या पावाच्या स्लाइस ऐवजी टोस्ट किंवा कडक पाव वापरले तरी एकदम फाईन ब्रेड क्रम्स तयार होतात. हिरव्या पालेभाज्या शिजवताना गॅसची फ्लेम थोडा वेळ मोठी करावी. झाकण न ठेवता पालेभाज्या शिजवाव्यात, यामुळे भाज्यांचा रंग हिरवागार टिकून राहतो.
बटाट्याची साल काढण्यासाठी गरम बटाटामध्ये पाणी टाकल्यामुळे बटाट्याची चव बिघडते. यासाठी बटाटे उकडून घेतल्यानंतर 5 मिनिट फ्रीजमध्ये ठेवावीत. यामुळे बटाटे थंड होतात आणि साल पण पटकन निघते. आपण चहा बनवताना त्यामध्ये दूध टाकल्यानंतर चहाला उकळी येऊन तो उतू जातो, म्हणून त्यावर स्टीलची चहा गाळणी ठेवून द्यावी. यामुळे चहा कितीही उकळला तरी सुद्धा तो उतू जाणार नाही. गुळाचा चहा करताना दूध घातलं की चहा फाटतो, त्यासाठी गुळाचा चहा करताना चहा पावडर, आलं, दूध आधी घालून घ्यावं. सगळ्यात शेवटी गूळ घालावा, याने चहा फाटत नाही. करपलेली भांडी घासूनही स्वच्छ होत नसतील तर अशा वेळेला लिंबाचा रस करपलेल्या भांड्यात टाकून थोडा वेळ ठेवावा आणि नंतर भांडी साबणाने स्वच्छ घासून घ्यावी. त्यामुळे करपलेली भांडी स्वच्छ निघतात. साबुदाणा वडे करतेवेळी त्यात थोडीशी भगर घातल्यास वडे चिकट होत नाहीत व छान कुरकुरीत होतात. मसालेदार भाजी बनवताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याच्या ग्रेव्हीत जास्त पिकलेला टोमॅटो किंवा आंबट दही टाकू नये, यामुळे भाजीचा स्वाद बिघडू शकतो. प्रत्येक गृहिणीला वाटते सिलेंडर हा जास्त दिवस जावा, गॅस जास्त संपू नये, यासाठी गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवावे. गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवल्यामुळे गॅस जास्त वाया जात नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये घरामध्ये कशावरही चिलटे घोंगत असतात. साफ केलेली भाज्या व फळाची साल तसेच खरकटे अन्न थोड्या वेळही घरात साठवून ठेवू नका. ते लगेच घरातून बाहेर काढून फेकून द्या किंवा बंद कचरापेटीत ठेवा. यामुळे घरामध्ये चिलटे कधीही होत नाहीत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.